रामकृष्ण हरी माऊली. जून महिना म्हणलं तर वारकऱ्यांचा सगळ्यात आवडता महिना. या महिन्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर असा मजल दर मजल करीत असणारा प्रवास पांडुरंगाच्या दर्शनासाठी असतो. यालाच आपण आषाढी वारी म्हणतो. या आषाढी वारीचं वारकरी संप्रदायामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत वारकरी आळंदी ते पंढरपूर असा पायी प्रवास करतात आणि विठ्ठलाची भेट घेतात. या वारीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जसा एखादा विद्यार्थी परीक्षेला महत्त्व देतो, शेतकरी पेरणीला महत्त्व देतो, तसंच वारकरी आषाढी वारीला महत्त्व देतात. आणि म्हणूनच या आषाढी वारीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सगळे शेतकरी जसे पेरणीची वाट पाहतात, तसेच सगळे वारकरी आषाढी वारीची वाट बघत असतात. आता सगळ्या वारकऱ्यांच्या मनामध्ये फक्त एकच आहे की आषाढी वारी कधी आहे, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यांचं प्रस्थान कधी आहे, वारीचं वेळापत्रक काय, संत ज्ञानेश्वर महाराजांचा प्रवास आळंदी ते पंढरपूर पायी चालतो, हा प्रवास कशा पद्धतीने यावर्षी चालणार, यावर्षी वेळापत्रक कशा पद्धतीने, संत ज्ञानेश्वर महाराजांची वारी कधी निघणार आहे, ही सगळी वारकऱ्यांना आतुरता आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं वेळापत्रक सांगणार आहे. या वेळापत्रकामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा किती दिवस प्रवास असणार आहे, कोणत्या ठिकाणी मुक्काम असणार आहे आणि किती दिवस कोणत्या ठिकाणी मुक्काम असून त्या ठिकाणी पंढरपूरकडे कधी पोहोचणार आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं वेळापत्रक जारी झालेलं आहे. या वेळापत्रकाच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा कशा पद्धतीने निघणार आहे, कुठे कुठे मुक्काम असणार आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही वारकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजांचे मुक्काम आणि ज्ञानेश्वर महाराजांचा प्रवास कशा पद्धतीने असणार आहे ते सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं प्रस्थान कधी आहे, तर दिनांक 19 जून 2025 वार गुरुवार रात्री 8 वाजता संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे आणि त्यांचा मुक्काम आळंदी या ठिकाणी असणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 20 जून आणि 21 जून हा प्रवास पुण्याच्या दिशेने असणार आहे आणि पुण्यामध्येच 2 दिवस मुक्काम भवानी पेठेमध्ये असणार आहे. त्यानंतर 22 जून 2025 वार रविवार आणि 23 जून 2025 वार सोमवार हा 2 दिवसाचा मुक्काम संत सोपान काका मंदिर सासवड या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर 24 जून 2025 वार मंगळवार या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा खंडोबाच्या जेजुरीमध्ये त्या ठिकाणी विसावणार आहे. जेजुरी या ठिकाणी 24 तारखेचा मुक्काम असणार आहे. 25 जून 2025 वार बुधवार या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजाचा वाल्मिक ऋषीच्या वाले गावामध्ये असणार आहे. तर 25 तारखेचा मुक्काम वालेला असणार आहे.
26 जून 2025 वार गुरुवार या दिवशीचा मुक्काम लोणंद या ठिकाणी असणार आहे. 27 जून 2025 वार शुक्रवार या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांचा मुक्काम तरडगाव या ठिकाणी असणार आहे. तरडगावला मुक्काम करण्या अगोदर संत ज्ञानेश्वर महाराजांचं चांदोबाचं जे लिंब आहे, या चांदोबाच्या लिंबाच्या ठिकाणी पहिलं उभं रिंगण होणार आहे. या उभ्या रिंगणामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा सरळच्या दिशेने पळणार आहे. दिनांक 28 जून 2025 वार शनिवार या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा मुक्काम फलटण या ठिकाणी असणार आहे. दिनांक 29 जून 2025 वार रविवार या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा मुक्काम बरड या ठिकाणी असणार आहे. दिनांक 30 जून 2025 वार सोमवार या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांचा मुक्काम नातेपुते या ठिकाणी असणार आहे. दिनांक 1 जुलै 2025 वार मंगळवार या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराजांचा मुक्काम माळशिरस असणार आहे. त्यापूर्वी रिंगण होणार आहेत. एक पुरंदरवडेला त्या ठिकाणी गोल रिंगण होणार आहे आणि त्यानंतरच माळशिरसला मुक्काम असणार आहे. दिनांक 2 जुलै 2025 वार बुधवार या ठिकाणी वेळापूरला मुक्काम असणार आहे. तर वेळापूरचा मुक्काम करण्या अगोदर संत ज्ञानेश्वर महाराजांचं खुडूस फाटा या ठिकाणी गोल रिंगण होणार आहे. दिनांक 3 जुलै 2025 वार गुरुवार या ठिकाणी भंडी शेगाव या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम होणार आहे. त्यापूर्वी ठाकूरबुवाची समाधी असलेल्या ठिकाणी एक रिंगण होणार आहे. त्यानंतर दिनांक 4 जुलै शुक्रवार वाखरी या ठिकाणी मुक्काम होणार आहे आणि बाजीरावचे वीर या ठिकाणी रिंगण होणार आहे. आणि त्यानंतर दिनांक 5 जुलै वार शनिवार पंढरपूर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांचा मुक्काम त्या ठिकाणी असणार आहे. त्यापूर्वी माऊलीचं जे पादुका आहे पंढरपूरच्या वेशीवर त्या ठिकाणी रिंगण होणार आहे. आणि दिनांक 6 जुलै वार रविवार या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकाचं स्नान चंद्रभागेमध्ये होणार आहे. म्हणजे चंद्रभागेमध्ये पादुकाचं स्नान होईल आणि पादुका दर्शन सर्वांसाठी खुलं करण्यात येईल. दिनांक 7 जुलै सोमवार ते दिनांक 10 जुलै गुरुवार पर्यंत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम पंढरपूरमध्ये असणार आहे. आणि जवळपास 3 दिवस पंढरपूरमध्ये त्यांचा मुक्काम राहील. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी गोपाळपुऱ्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचा काला होणार आहे. आणि काल्याचं कीर्तन झालं, काल्याचा प्रसाद वाटला की संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान आळंदीच्या दिशेने होणार आहे. म्हणजे काय, तर आळंदीकडे संत ज्ञानेश्वर महाराज 10 तारखेला प्रस्थान करतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं वेळापत्रक पाहिलं. या वेळापत्रकामध्ये जर काही बदल झाला तर नक्कीच आम्ही तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करू. ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत वारकरी आळंदी ते पंढरपूर असा पायी प्रवास करतात. सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी न्हावून निघतात आणि विठुरायाच्या भेटीसाठी येतात. जर शेतकऱ्यांच्या पेरण्या वेळेवर झाल्या तर सर्व शेतकरी वर्ग या वारीमध्ये सुद्धा सहभागी होणार आहे.